हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास श्री गणेश चतुर्थी या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, श्री गणेश चतुर्थी या दिवशी आपण पार्थिव गणेश पूजन करतो मित्रांनो. तेव्हा सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो या निमित्त. मित्रांनो, एक नंबरचा मार्ग आज या पहिल्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. आपल्या महाराष्ट्रात दोन वेळा पार्थिव गणेशाचे पूजन केले जाते. भाद्रपद मासातील श्री गणेश चतुर्थी व माघ मासातील श्री गणेश जयंती. प्रत्येक भक्तगण आपापल्या परीने व कशाच्या तरी दबावाखाली व बाह्य देखाव्याला भुलून व राजकारणात सक्रिय होऊन सेवा करत असतो, तसे त्याला फळ मिळत असते. पण अशा सर्व भक्तगणांना माझी नम्र विनंती आहे की श्री गणेश भक्तांनो, या संसारात प्रत्येक जण आपला स्वार्थ प्रत्येक ठिकाणी वेळी कसा साधता येईल याचाच विचार करत असतो. आपणही तो करावा असे मला मनापासून आवर्जून वाटते. आणि तो स्वार्थ म्हणजे गणपती बाप्पाचे प्रत्यक्ष दर्शन, श्री गणेशाचा साक्षात्कार आपणाला कसा होईल याचाच विचार आपण रात्रंदिवस करावा मित्रांनो. यासाठी पाच मार्ग आपणास मी सांगत आहे. त्यापैकी कोणताही एक मार्ग आपण निवडा आणि श्री गणेशाच्या दिशेने आपली वाटचाल सुरू करा मित्रांनो. वर्षभरात चांगलाच बदल आपल्यात घडून आलेला आपण दिसेल मित्रांनो, यात शंका नसावी मित्रांनो, कारण याला हिंदू धर्माच्या शास्त्राचा आधार आहे. आपल्या मानवी शरीरात सात चक्रे सुप्तावस्थेत आहेत मित्रांनो. यांना आधार चक्रही म्हटले जाते. याने चेतासंस्था कार्यरत राहते. आपल्या शरीरातील रक्तनिर्मिती व गुणवत्ता यावर आधारलेली असते मित्रांनो. आपला पाठीचा कणा अर्थात मेरुदंडाच्या मुळाशी मूलाधार चक्रात सुप्तावस्थेत असलेल्या कुंडलिनी शक्तीला काही क्रियाद्वारे जागृत केले जाते. या चक्रात इडा, पिडा व सुषुम्ना या नाड्यांचे उगमस्थान दाखवलेले आहे मित्रांनो. यातील मध्य ना भागाची जी सुषुम्ना नाडी मार्गे चेतना एक एक चक्र पार करत शेवटच्या सहस्त्राकार चक्रापर्यंत नेले जाते आणि मेंदूतील सुप्त पेशींना जागे केले जाते. यालाच कुंडलिनी जागृती असे म्हटले आहे मित्रांनो. या ठिकाणी मी पूर्णपणे या चक्रांची माहिती दिलेली आहे. चक्राचे नाव, त्यांची जागा मेरुदंडाच्या बाजूला कुठे आहे ते शरीरामध्ये, तत्व, पंचतत्व जे आपले आहेत ते, रंग कोणते रंग आहे त्यांचा, देवता कोण आहे आणि कमळदरांची जी संख्या आहे, कमलदरांची कमळाच्या पाकळ्या त्यांची संख्या किती आहे तेही दिलेलं आहे. बीज मंत्र दिलेला आहे मित्रांनो. प्राणी संबंधित प्राणी या चक्राशी तोही या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याचा अर्थ तो देखील या ठिकाणी मी दिलेला आहे, चक्राचा अर्थ. आपण हे सविस्तरपणे हे जो तक्ता आहे तो पाहावा मित्रांनो. मी या ठिकाणी वाचून आपल्याला दाखवत नाही कारण वेळ जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रभावित करण्याचे मार्ग, ह्या चक्रांना प्रभावित करण्याचे मार्ग, यातला पहिला मार्ग असा आहे की लम या बीज मंत्राचा एक कोटी जप करणे. लम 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 असा या बीज मंत्राचा एक कोटी जप आपल्याला करायचा आहे, तेव्हा हे चक्र थोडेसे प्रभावित होतील मित्रांनो. पहाटे हिरव्यागार गवतावर अनवाणी पायाने चालायचे, पायात कुठल्याही प्रकारचे वाहन न घालता चालायचे किंवा वाळूवर चालायचे अनवाणी, किंवा नृत्य करायचे. ह्या क्रिया केल्यानंतर चक्राला थोडीशी चालना मिळते मित्रांनो. धारणा, ध्यान, समाधी अशा काही योगिक साधनेद्वारा देखील या चक्रांना आपल्याला सक्रिय करता येते. पोषक फळे, लाल रंगाची सफरचंद, डाळिंब, बीट, स्ट्रॉबेरी इत्यादी सेवन केल्याने देखील या चक्रांना थोडंफार आपल्याला सक्रिय करता येते मित्रांनो, हे लक्षात घ्या. तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आजचा हा आपल्या शरीरातील चक्रासंबंधीचा जो व्हिडिओ आहे, जो पहिला मार्ग आहे गणेशाला प्राप्त करण्याचा, तो मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.